अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या, वणी येथे शिवसेनेचे डफडे आंदोलन. यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या भीषण अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी कर्जबाजारीपणात, उपासमारीत आणि आत्महत्येच्या उंबरठ्यावर पोचले आहेत. अशा गंभीर परिस्थितीतही महायुती सरकार केवळ खोट्या आश्वासनांची नाटकं करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केला आहे. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आणि शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज दि तेवीस सप्टेंबर वणी येथे शिवसेनेच्या वतीने ढवळ्या आंदोलन जोरदार करण्यात आले. हे आंदोलन आमदार संजय देरकर यांच्या नेतृत्वात करण्यात आले. आंदोलनाची सुरुवात वणी शासकीय विश्रामगृह येथून करण्यात आली. शिवाजी महाराज चौकातून मार्गक्रमण करत हे आंदोलन तहसील कार्यालयावर धडकले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी ढवळे घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी शिवसैनिक सौ किरण देरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय निखाडे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांच्या तात्काळ मदतीसह विविध मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. यावेळी सौ किरण देरकर यांनी इशारा दिला की शेतकऱ्यांवरील अन्याय तातडीने थांबवला नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून प्रचंड जनआक्रोश उभा करेल.
महायुती सरकारला झोपेतून जागं करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, यवतमाळ जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करण्यासाठी माननीय माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांचे आमचे पक्षप्रमुख लाडके कुटुंब प्रमुख यांच्या आदेशानुसार माननीय आमदार सन्माननीय श्री संजय देरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये माननीय जिल्हाप्रमुख संजयजी निखाडे, महिला जिल्हाप्रमुख योगिताताई मोहोड यांच्या मार्गदर्शनामध्ये डफडे आंदोलन आज या ठिकाणी या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या सर्वांच्या मागण्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्यातला यवतमाळ हा एक जिल्हा आहे आणि अमरावती आणि नागपूरप्रमाणेच विदर्भातला सगळ्यात मोठा जिल्हा म्हणून यवतमाळ जिल्ह्याचं नाव आहे आणि सगळ्यात जास्त आत्महत्या ह्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. अशा वेळेस आमच्या सगळ्यांच्या मागण्या आहे. आता माननीय मुख्यमंत्री यवतमाळला आलेले होते, त्या ठिकाणी त्यांनी प्रचंड आमच्या शेतकऱ्यांना आश्वासनं दिले, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता न करता जी यादी आलेली आहे त्या यादीमध्ये आम्हाला वाचून धक्का बसला की त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचं नाव वगळण्यात आलेलं आहे. हे सांग हे सगळं सांगत असताना मला आणखी सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या कापसाला पंधरा हजार रुपये भाव द्यावा, सोयाबीनला दहा हजार रुपये भाव द्यावा, त्यानंतर यवतमाळ जिल्हा ओला दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा आणि आमच्या शेतकरी बांधवांना न्याय द्यावा, असं हे निष्कर्मी निष्कर्मी असं हे सरकार आहे.
बेश्रमाचे झाडं त्या यांच्या बंगल्यांसमोर नेऊन लावायला पाहिजे, कारण आमच्या शेतकरी बांधवांचं मोठं नुकसान होत आहे. अतिवृष्टी आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि फार मोठं नुकसान झालेलं आहे. या नुकसानाची सरकारने नोंद घ्यावी, अन्यथा येणाऱ्या भविष्यामध्ये, येणाऱ्या काळामध्ये सरकारला त्याची जागा दाखवण्यात आल्याशिवाय राहणार नाही.
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आणि यवतमाळ जिल्ह्याचे नेते खासदार संजयजी देशमुख यांच्या मार्गदर्शनात तसेच वणीचे लोकप्रिय आमदार संजय भाऊ देरकर यांच्या मार्गदर्शनात ह्या झोपलेल्या सरकारला आम्ही डफडे वाजवल्या उठवण्यासाठी, कारण आपल्याला माहित आहे तेरा तारखेला या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री येऊन गेले, अतोनात सरकारी कार्यक्रम घेऊन अतोनात सरकारचा खर्च केला आणि त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करू आणि लगेच दुसऱ्या दिवशी बारा तारखेला एक शासनाचा परिपत्रक निघाला आणि त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा कुठेही दुष्काळाच्या यादीमध्ये नाव नाही आणि यवतमाळ जिल्हा हा वगळला. त्यामुळे आज ह्या युती सरकारचा, फडणवीस सरकारचा शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि भविष्यामध्ये जर यवतमाळ जिल्हा दुष्काळ झाला ना, दुष्काळग्रस्त जाहीर केला नाही, विशेष पॅकेज जाहीर केला नाही, शेतकरी कर्जमुक्त जर झाला नाही तर या युती सरकारमधल्या एकाही मंत्र्याला आम्ही या परिसरामध्ये फिरू देणार नाही. जर या भागामध्ये जर एखादा मंत्री जर आला तर त्याची गाडी फोडल्याशिवाय सोडणार नाही.
ठाकरे यां आमचे कुटुंब प्रमुख यांच्या यांच्या आदेशानुसार आज आम्ही डफली आंदोलन केलं. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. महाराजांनी आम्हाला एक शिकवण दिली होती की शेतकऱ्यांच्या देठालाही भाव धक्का लागता कामा नये, असं सुर सुसज्ज असं स्वराज्य शिवाजी महाराजांनी स्थापन केलं. त्या महाराष्ट्राची ही दुर्दशा ह्या सरकारनं केली. ह्या सरकारचा आज आम्ही इथं निषेध करत आहोत, कारण सरकारने जो तेरा तारखेला इथे मुख्यमंत्री आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही बा जिथं जिथं जे दुष्काळ पडला आहे, ओला दुष्काळ झालेला आहे, त्या त्या शेतकऱ्यांना आम्ही न्याय देऊ, पण शेतकऱ्यांना न्याय दिला नाही.